नागभीड सिंदेवाही मार्गावर दुचाकीची कारला जोरात धडक पती पत्नी गंभीर जखमी स्वप्नील कावळे यांची तत्पर मदत दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर नागभीड सिंदेवाही मार्गावरील सावरगाव चिखलगाव परिसरामध्ये सायंकाळी पाच वाजता झालेल्या अपघातात दुचाकीवरील पत्नी गंभीर जखमी झाले समोरून जात असलेल्या कार चालकानं अचानक ब्रेक लावल्यानंतर मागून येणारी दुचाकी ब्रेक लावल्यानंतर अनियंत्रित होऊन कारला सरळ धडकली धडक होताच अज्ञात कार चालकानं घटनास्थळी न थांबता कारसह पसार झाला जखमींची नाव सचिन रुपेश बनसोड वय वर्ष चाळीस आणि लक्ष्मी सचिन बनसोड वय वर्ष सदोतीस दोघही राहणार रामाळा हे दोघे नवोद्य विद्यालय तळोदी येथे कामानिमित्त जात असताना हा अपघात घडला घटनेची माहिती मिळताच स्वप्नील कावळे आणि सचिन मेश्राम यांनी तत्परतेनं घटनास्थळी धाव घेत दोनही जखमींना आपल्या इनोव्हा वाहनातून सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं दाखल करताच त्यांच्या स्थितीची माहिती नातेवाईकांना कळविण्यात आली प्राथमिक उपचारानंतर प्रकृती गंभीर असल्यानं दोघांना देखील पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय चंद्रपूर येथे हलविण्यात आलं ब्युरो रिपोर्ट लोक नाईन न्यूज रोशन खानकोरे झालं तर आम्हाला पाच वाजता बोलवलं पाच वाजता बोलवले आम्हाला म्हणजे कॉल आला आम्ही पाच वाजता सिन्वेअरमध्ये आलो त्यानंतर दोन तासांमध्ये म्हणजे घरच्या व्यक्तींना आम्ही बोलवलं बोलवल्यानंतर मग ते आले आल्यानंतर आता ते जे प्रोसेस आहे त्यांची प्रोसेस केली गेली म्हणजे ते जे फोर व्हीलर होती ते फोर व्हीलर थांबली का फोर व्हीलर थांबली नाही तिचा काही गाडी नंबर वगैरे गाडीचा नंबर नोट काय केले नाही कारण ते अशा ना त्यांचे जे अकॅडमीचे लोक होते नाही का जसं क्लासेस वगैरे होते ना त्यांचे तर ते क्लासेससाठी निघाले होते त्यांचे जे व्यक्ती आहेत त्यांच्या समोर यांच्या सिडियन झालं त्यांना पाणी वगैरे पाहिजे